ग्रामीण भागामध्ये देवदेवतांचे चाललेली आराधना, सुवासिनीचा कार्यक्रम, ढोल वगैरे संपूर्ण ग्रामीण भागातील चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण ग्रामीण भागातील मी चित्रीकरण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणे त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. किंवा अनादि निर्गुण प्रगटली भवानी महिषासुर मर्दिनी त्रिविध तापाची करावया झाडिनी आईचा जोगवा मागेन. अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये सुवासिनींचा हा कार्यक्रम केला जातो. पाहिलं का सुंदररित्या हा सुवासिनींचा चाललेला कार्यक्रम. दिदे तू वर बघ, यूट्यूब चॅनलला दिसणार आहे बाय, लाजू नको, नाही तर मला कमेंट पडते लगेच ती एवढी का दिदी लाजत होती. आमचं कारागीर कस काय बटाटे चिरत्यात बघितलं का? एकच नंबर हे का असं बटाटे चिरण्याचं काम चाललंय. आमचं ज्ञाना बापू खटके पाहुणं, आमचं तुकादाजी कस काय बटाटे चिरतात. कुठं ऑर्डर जरी असली का ना चिराचिरीची तरी मला फोन करा, मी ताबडतोब ही पाठवतो. कसं काय चाललंय ते लक्ष्मीच्या यात्रेच्या निमित्तानं भाकरी. हो कशा गावरान चुलीवरल्या भाकरी बाजरीच्या. तसे तीन दगडाची चूल मांडली पाहिलं का, आणि त्याच्यावरती ही गावरान बाजरीची भाकरी पाहिलं की तोंडाला पाणी सुटतंय. ओ काय सांगायचंय, सुंदररित्या थापून चाललेल्या भाकरी. तेव्हा का तिकडं स्टॉक. कसं वाटतंय माऊली बाजरीचं पीठ? हे का इथं पाणी घेतलं बाजरी त्या भाकरीचं, इकडं पाळं, इकडं तवा आणि टाकावत आहे तव्यात भाकरी. ह्या बका अशा पद्धतीनं आमच्या ग्रामीण भागामध्ये महिला सुंदररित्या बाजरीच्या भाकरी करतात. आणि अशी खरपूसवानी बाजरीची भाकरी पाहिली की लगेचच तोंडाला ओ पाणी सुटतं. काय सांगायचंय माऊली. कसं काय चाललंय बटाटा भाजीचं नियोजन?
स्वयंपाकाला ह्या नावाच्या हटकेलाच तेवढी बुंदी पाहिजे, कशाला लागते काय माहिती. सकाळी म्हणलं बुंदी करायची, बुंदी करायची, तीन दिवस झालं, दोन चार दिवस झालं बुंदीच करायची, बुंदीच करायची. आता म्हणतोय
भाकरीचं चाललेलं नियोजन चुलीवर पाहिलं का?
मी म्हणतोय आता मी साखर म्हणल्या.
बाजरीच्या भाकरी रे बरबटा संग खायला केल्या त्या बरं का. ह्या बाजरीच्या भाकरी माऊली मित्रांनो, ह्या बरबटा संग खायला बाजरीच्या गावरान भाकरी चुलीवरच्या कसं काय वाटत्यात, कसं काय वाटतोय? इथं एक सुवासिनींचा कार्यक्रम बघितला का? हम्म अहो लय चंगळ आहे राव सुवासिनींची, पाहिलं का? ह्या का कसं काय पात्रावरनी बघितलं का? बघितलं का मेनू?
कना कना खा.
ह्या का लापशी, भात, जिलबी, आमटी, गुळवणी, पोळी, कुरड्या, भजी आणि त्या थोड्या थोड्या माश्या बी आहेत त्या बरं का. पण बघा तुम्ही कसं काय पात्रावरनी. पण मला काय कोणी बघा म्हणा ना जेवा काय करा ना, त्याच्यामुळं लय अवघड झालंय. पण इथं चालला एकंदर कार्यक्रम.
तिकडे काय करताय?
आला का सांगायला का तो खालीच का ग बघते का? हा परत मला कमेंट येते ते ती हा खाली का हो तुम्हाला बघून खाली महिला मुंडकी घालत होत्या असं आहे.